मुंबई पोलीस परीक्षेत चांगल्या मार्क मिळून उत्तीर्ण झाल्याबद्दल सासवड येथे बहुजन हक्क परिषदचे अध्यक्ष सुनील तात्या धिवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी Republic Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले, बहुजन हक्क परिषदचे प्रदेश अध्यक्ष श्रीकांत होवाळ, ज्येष्ठ पत्रकार एम. जी. शेलार, बहुजन परिषदचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अमोल लोंढे, कैलास धिवार, कालिदास उबाळे, सुधीर शेलार, जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्यवस्थापक श्याम जगताप, मनोज बेंगळे, सीमा बेंगळे, नामदेव नेटके, परवीन ताई पानसरे आदी उपस्थित होते. लाईक करा.
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारविचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. बहुजन समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्रांतीसाठी ज्या महामानवांनी, महामातांनी जे अहोरात्र कष्ट घेतले, प्रसंगी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, अशा सर्व राष्ट्रपुरुषांना, राष्ट्रमातांना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी अतिशय आनंदाचा दिवस आज आहे की आमची पुरंदरची कन्या रिया विनोद बेंगळे हिची महाराष्ट्र पोलीसमध्ये नियुक्ती झालेली आहे. आताच आदरणीय दादांनी सांगितल्याप्रमाणे तिने 150पैकी 125 गुण मिळवले आणि अतिशय उज्ज्वल यश संपादन करून ती महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सामील झालेली आहे. तिच्या हातून प्रशासकीय सेवा घडवत असताना गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा, तिच्या हातून गोरगरीब जनतेची सेवा घडावी, हाच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूलमंत्र ते जपत ती तिची प्रशासकीय सेवा पूर्ण करेल याचा मला विश्वास वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक मंत्र दिला आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. यासाठी या आमच्या दिदीनी हे दूध प्राशन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संदेशाप्रमाणे शिका, संघर्ष करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याप्रमाणे तिने शिकून हे जे उज्ज्वल यश संपादन केलं. आणि विशेषतः या प्रयत्नामध्ये आमचे तिचे वडील विनोद भाऊ आणि आई यांनी जे मोलाचं सहकार्य केलं तिला, त्याच्यामुळे ही या ठिकाणी इथपर्यंत पोहोचू शकली. आणि यामध्ये विशेषतः तिची जी कोणती academy, perfect academy Baramati Malegaon येथे कार्यरत आहे.
Perfect academy,
या अकॅडमीने जे तिला मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल त्या अकॅडमीचं सुद्धा मी मनापासून असं धन्यवाद व्यक्त करतो आणि या दिदीला पुन्हा एकदा प्रशासकीय सेवेबद्दल हार्दिक हार्दिक असं शुभेच्छा व्यक्त करतो.